व्ह्युअर्स, मी मनीषा, तेजल साडीमध्ये आपलं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज मी हळदी स्पेशल साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जो की खूप मैत्रिणी येतात, ताई हळदीसाठी काहीतरी युनिक साडी दाखवा, युनिक साडी दाखवा. तर आज आपला व्हिडिओ आहे हळदी स्पेशल येल्लो साडी. सर्व टाईपमध्ये, ऑर्गन्झामध्ये, फॅन्सीमध्ये, जर्कनमध्ये, सॅटिनमध्ये, कॉटनमध्ये, लिननमध्ये, डोलामध्ये सगळ्या प्रकारच्या हळदी स्पेशल साड्या दाखवणार आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत वॉच करायचं आहे. चॅनलला आपल्या जे नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. साडीची प्राइस जाणार लिनन कॉटन फक्त नऊशे नव्वद रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचे, प्राइस पण सांगते, नऊशे नव्वद. ऑर्गन्झा, फॅन्सी ऑर्गन्झा सिक्वेन्समध्ये डिझायनर ब्लाऊज एक हजार वीस. नंतर तुमची टॉप डाईडमध्ये सिल्क पटोला अठराशे नव्वद रुपये प्राइस. प्राइस सहित सांगते मैत्रिणींनो, रिमाइंड करा, व्हिडिओ फुल वॉच करा. तेराशे पंचावन्न चंद्रकोर पैठणी, एक पण साडी फुल म्हणजे इतकी बेस्ट क्वालिटीची साडी आहे की बस बघायची गरज नाही. तेराशे नव्वद चंदेरी कॉटन सिल्क तेराशे नव्वद, एक से बढ़कर एक साड्या. ऑर्गन्झा हँडवर्क ऑर्गन्झा अकराशे पन्नास. या रेटमध्ये तुम्हाला मिळणार नाही मैत्रिणींनो ना, व्हिडिओ मिस करू नका. खूप सुंदर एकवीसशे पन्नास zircon fabric all over work एकवीसशे पन्नास. नंतर तुमची हँडवर्क कटदाना हँडवर्क जी आणि बर्बरी क्रश कटदाना हँडवर्क तेवीसशे पन्नास. बाप रे, डिझायनर साडी, बुटीक साडी, डोला सिल्क प्युअर डोला पंधराशे पंच्याहत्तर. अतिशय कमी प्राइस आणि इतक्या ब्युटिफुल साड्या. नंतर Chanderi cotton silk, Chanderi cotton silk sari फक्त अकराशे पन्नास, ऑल ओव्हर जरी बुटी. नंतर तुमची बँगलोरी डिझायनर ब्लाऊजची साडी, बँगलोरी डिझायनर ब्लाऊजची साडी फक्त तेराशे नव्वद. बांधणी पूर्ण डिझायनर पल्लू, बांधणी डिझायनर पल्लू पंधराशे पंच्याहत्तर. डिझायनर ब्लाऊज आहे मैत्रिणींनो, स्क्रीनशॉट छान घ्यायचे. येलो कलर स्पेशल. नंतर बांधणीमध्ये डिझायनर ब्लाऊज विथ बेल्ट पण येईल बघा, विथ बेल्ट पण येईल अकराशे पन्नास. काय किमती, काय साड्या. हा साडीचा ब्लाऊज पीस. नंतर ओरिजिनल ब्रँडची साडी येल्लो गोल्ड कलर सुंदर असा, याची प्राइस जाणार तुम्हाला पंधराशे पन्नास. साड्या ज्या वेळेस हातात येतील अगदी उत्तम दर्जाच्या ओरिजिनल क्वालिटीच्या साड्या आहेत, एक से बडकर एक साड्या आहेत मैत्रिणींनो. नंतर ही जाणार तुम्हाला जरकनची साडी फक्त आणि फक्त पंधराशे पंच्याहत्तर. किमतीसहित साड्यांचं सगळं डिटेलिंग सांगते मैत्रिणींनो, तो सो व्हिडिओला पूर्ण वॉच करा. नंतर बाराशे पंचावन्न गोल्डन डार्क असा छान कलर, त्याला कटदाना वर्कची बॉर्डर आणि डिझायनर असा हा ब्लाऊज पीस. स्क्रीनशॉट इतके फास्ट आणि क्लिअर घ्यायचे किमतीसहित. नंतर सुंदर अशी पटोलाच्या साड्या ह्या जाणार तुम्हाला पंचवीसशे पर्यंत, तर तेवीसशे पन्नास, सॉरी तेवीसशे पन्नासमध्ये, तेवीसशे पन्नास स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. नंतर यामध्येच दुसरं डिझाईन, वाव सुंदर अशी डिझाईन तेवीसशे पन्नास. नंतर फॅन्सीकडे वळूया मैत्रिणींनो. Satin silk with designer blouse, yellow colour, wow पंधराशे पंच्याहत्तर.
अठ्ठावीसशे पन्नास फॅन्सी एकदम बुटीक डिझायनर साडी, कॉन्ट्रास्टमध्ये जाणारा ब्लाऊज पीस. आणि शेवटची साडी एकोणतीसशे पन्नास रुपयात तुम्हाला कुठेही देणार नाही, कोणीही देणार नाही. अशी सुंदर बघा ऑल ओव्हर भरलेली साडी बघा, पूर्ण ऑल ओव्हर सुंदर असं Swarovski work, fancy fabric, all over सुंदर अशी छान साडी बघा, पूर्ण भरलेली साडी आहे, बिलकुल खाली नाही आहे मैत्रिणींनो. आणि लाईट वेट साडी आहे, दिवसभर वे कॅरी केली तरी तुम्हाला वाटणार नाही की साडी घातली आहे किंवा साडी नेसली आहे. वाव, सुंदर असा कॉन्ट्रास्टमध्ये जाणारा ब्लाऊज पीस, काय ब्लाऊज पीस आहे. आता तर काठापदरांपेक्षा फॅन्सी साड्यांना पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज यायला लागलेले मैत्रिणींनो. तुमच्यासाठी रोज नवीन काही ना काही घेऊन येते मैत्रिणींनो, त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्णपणे वॉच करत जायचे, शेअरिंग करत जायचे, सर्वांना सांगत जायचे. बघा साडीचं लुक बघा, अगदी सोन्यासारखी पिवळी चमक देणारी साडी, शायनी फॅब्रिक, किती सुंदर सुंदर कलेक्शन आणत असते. शेअरिंग करत राहा, व्हिडिओला पूर्ण वॉच करायचं, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, पेजला फॉलो करायचे. तेजल साडीचं जर कलेक्शन आवडत असेल, वेळात वेळ काढून सगळे व्हिडिओ इतके छान वॉच करतात, तसंच ह्याही व्हिडिओला खूप वॉच करा, फुल वॉच करा सॉरी, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.